सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. आजचा दिवस तुमच्यासाठी थोडा आव्हानात्मक ठरू शकतो. ऑफिसमध्ये वरिष्ठांकडून येणारा दबाव आणि घरातील किरकोळ वाद तुमच्यावर ताण वाढवू शकतात. त्यामुळे कामावर लक्ष केंद्रित करणं थोडं अवघड जाईल. तुमच्या मनात झटपट पैसे मिळवण्याची इच्छा निर्माण होईल, पण यासाठी कुठलीही घाईगडबड किंवा चुकीचा मार्ग निवडू नका. संयम आणि विचारपूर्वक पावले उचलणं गरजेचं आहे. आज कुठल्याही पाहुण्यांशी बोलताना सौम्यपणा ठेवा. रागाच्या भरात एखादं कठोर बोलणं तुम्हाला नात्यांमध्ये त्रासदायक स्थितीत आणू शकतं. तुमचं वागणं तुमच्या कुटुंबियांवरही परिणाम करणार आहे हे लक्षात ठेवा. कोणत्याही अडचणीच्या प्रसंगी जरी तुमची प्रिय व्यक्ती थोडीशी कठोर वागली तरीही प्रेमाने आणि समजुतीने उत्तर द्या. प्रेम हे अहंकारावर मात करू शकतं. नवीन प्रकल्प किंवा खर्च करण्याचा विचार आजसाठी थोडा मागे ढकललेलाच बरा. परिस्थिती स्थिर झाल्यावर योग्य निर्णय घेता येईल. कार्यक्षेत्रात यश मिळवण्यासाठी वरच्यांशी नम्रता आणि व्यावसायिकता ठेवावी लागेल. गरजेचे असेल तेव्हा थोडं झुकणंही आवश्यक असतं. शेवटी तुमच्या नात्यात जर बाहेरच्यांचा हस्तक्षेप वाढला तर त्याचा परिणाम तुमच्या संबंधांवर होऊ शकतो. त्यामुळे संवादावर भर द्या आणि कोणत्याही गोष्टीत तिसऱ्यांना मध्ये आणण्यापासून टाळा. थोडक्यात आज संयम, समजूतदारी आणि शांतपणा या तिघांवर तुमचा दिवस सुखरूप पार होईल. नातेसंबंध आणि आत्मविश्वास यांचं भान ठेवा, सगळं हळूहळू सुरळीत होईल. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.